ऊस लावा केळी लाई एस फोर लावा बाई. ऊस लावा केळी लाई एस फोर लावा बाई. लाई लाई जीव म्हणा थकणा कर्ज फिटत नाही. लाई लाई जीव म्हणा थकणा कर्ज फिटत नाही. सोयरा उन्हात बैठक जाई बामण बलावा बाई. सोयरा उन्हात बैठक जाई बामण बलावा बाई. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. बामण बलावा पत्रिका काढी तारीख काढी बाई. बामण बलावा पत्रिका काढी तारीख काढी बाई. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. तारीख काढी साखरपुडा करा बस्ता फाडा बाई. तारीख काढी साखरपुडा करा बस्ता फाडा बाई. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. पत्रिका छापी हायद फोडी हायद लाई बाई. पत्रिका छापी हळद फोडी हायद लाई बाई. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. हळद लाई लगीन लाव पंगत दिनी बाई. हळद लाई लगीन लाव पंगत दिनी बाई. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. बलाई बलाई जीव म्हणा थकणा भाऊबंद येतत नाही. ऊस लावा केळी लाई एस फोर लावा बाई. ऊस लावा केळी लाई एस फोर लावा बाई. लाई लाई जीव म्हणा थकणा कर्ज फिटत नाही. लाई लाई जीव म्हणा थकणा कर्ज फिटत नाही.